हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. पहिल्यांदा सांगते आजचा वार, आज आहे बुधवार. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
का तिची पण भरायची. हा गौरव, असं नाही करायचं. आज आपला कुठला कलर आहे स्कूलमध्ये? आरुना घातलाय बघा मस्तपैकी रेड कलर घातलेला. रेड नाही म्हणता येणार, रेड पिंक मिक्स आहे की नाही Aru? Look at your Arya. Arya is looking very beautiful. And Gaurang, you look at your Gaurang. अरे काम करतोयस पण इकडे बघ की जरा. हा नाही वय, नाही बघणार. गौरांगने बघ बॉटल भरल्या, रेड कलरचा शर्ट घातलाय गौरांगने आपल्या मस्तपैकी. अर्ध्या चपात्या नीट भरून ठेव डब्यात, त्या ह्या आपल्या चपातीच्या डब्यात ठेव त्या
आज मी स्कूलमधलं थोडंफार शेअर करणार आहे.
चपातीच्या डब्यात ठेवतीस.
तर फ्रेंड्स, आर्या गौरांग पुढे जातात, पावणे दहाला जातात ते आणि मी अगदी पाच मिनिट आधी जाते. तर माझं इथे आवरून झालेलं आहे. घड्याळ पाच मिनिट पुढे आहे, तुम्हाला दिसत असेल. तर पाच मिनिट अजून बाकी आहेत. तर मी पण आता निघाले आहे स्कूलमध्ये. मस्त आज रेड कलर डे आहे म्हणून साडी नेसलेली आहे.
Close eyes.
तर इथे बघा प्रेयर चालू आहे.
Sharvil.
तसेच आज बघा कोल्हापूरचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज स्कूलमध्ये कार्यक्रम आहे. तर इथे आमच्या सुकटे मॅडम आहेत, त्या पूजा करून घेत आहेत फोटोची. आणि इथे पूजा झालेली आहे आणि तुम्ही ते बोर्ड बघू शकता, विद्यार्थ्यांनी आणि टीचरांनी मिळून कसं छान इथे ड्रॉइंग केलेलं आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं. तर खूपच छान असे आमचे विद्यार्थी खूप हुशार आहेत आमच्या स्कूलमधले. आणि हा आहे माझा सेकंड स्टँडर्डचा क्लास.
तर आज रेड कलर डे असल्यामुळे बहुतांश सर्वांनी रेड कलरचे कपडे घातलेले आहेत. तर कसे आहेत आमचे विद्यार्थी नक्की कमेंट करून सांगा.
Viaan, sit down.
त्यानंतर बघा इथे प्री प्रायमरीचे थोडेसे विद्यार्थी मी इथे घेतलेले आहेत. तर यांचा टिफिन खायचं चाललेलं आहे. बघा कसे छान एका रांगेमध्ये व्यवस्थित अगदी शांत जेवायला बसलेले आहेत. अगदी न बोलता म्हणलं तरी चालेल, व्यवस्थित आपापल्या हाताने कसं छानपैकी टिफिन खात आहेत. आता घरी होतात थोडेफार लाड विद्यार्थ्यांचे. बघा सह्याद्री आहे, लाडकी माझी विद्यार्थिनी नर्सरीमधली. तर घरी आल्यानंतरच आता सांगते तुम्हाला. तर आधी सगळ्यात चहा करून घेतला, कारण खूप डोकं अगदी हे होतं दिवसभर. तर पहिल्यांदा आधी चहा आणि भूक लागलेली असते, त्यामुळे तिघांनी आम्ही चहा आणि ब्रेड खाणार आहोत आता. तर आर्या गौरांग घेत नाहीत चहा करा, पण आज ब्रेड होता म्हणून मग मी त्यांना देते. जेव्हा ब्रेड टोस्ट वगैरे असं काही असेल घरी त्यावेळेस मी त्यांना देत असते. तर त्यांनाही दिलं आणि मी पण घेतलं, खाऊन घेतलं, म्हणजे पुन्हा स्वयंपाक वगैरे होईपर्यंत दम निघतो. आणि आता दोघांचा अभ्यास पण घ्यायचा आहे, तर तो पण पुढे बघा मी शेअर केलेला आहे. अभ्यास करता करता कशी मस्ती चाललेली असते. आणि ते नवीन गाणं आलेलं आहे नाही का, सामी सामी, तर ते सुद्धा आर्या पुढे करून दाखवत आहे, तुम्हाला मी पुढे शेअर करत आहे. तर व्हिडिओ पहा शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. चला मग आता बघूया त्यांचा अभ्यास कसा चाललाय तो.
कुठं करायची?
पंचवीस सव्वीस.
कसं कसं कसं
नाही करणार. तिकडं तर किती मी सांगणार. अंगारों का अंबर लगता है मेरा समय.
कसं असं घ्यायचं ना, असं असं
आज नाही. अंगारों का अंबर लगता है मेरा समय.
अंग <laughs> असं इतक्या मागं नाही झुकायचं.
परत एकदा. असं अंगारों का अंबर लगता समय असं असतं. अंगारों का अंबर लगता.
बस आर्या, अगं अभ्यास कर.
एक लास्टचा. अगं लास्टचा. अंगारों का अंबर लगता है मेरे समय असं असतं. अगं तसं नाही, माझ्यावर असं असं करायचं फक्त. लगता है मेरे समय.
नुसतं असं डोलायचं का?
असं.
ऐकलं दाखव व्हिडिओ दाखव तिकडे. अंगार अंबर सा समय
झालं? हा चल सांग आता कुठल्या कुठल्या सब्जेक्टचं आहे?
सगळ्या
सगळ्याच आहे.
सगळ्यांना? हा करा. किती वाजतील?
इतकं अं,
सहा
चार मिनिटं राहिली, सहा वाजायला.
माझा केला का?
नाही, लास्टला करणार.
नाही नाही, लास्टला.
कधी करणार? नाहीतर उद्या पनिशमेंट.
बर, तुझं काय हे नोट्स मध्ये लिहायचं तेवढंच ना, आणि लेसन वापरायचं आणि बाहेर करायचं तेवढंच ना.
किती?
उद्या टेस्ट घे तुझ्यावर, सरप्राईज टेस्ट.
एक आ.
मी पाठ करते. एक सांग कुठले तरी. माझ्या आईच्या मैत्रिणीचे नाव लिहू का? आ? माझ्या माझ्या शिक्षक तर लिहिलं असतं.
ली.
टीचर कसं काही इंग्लिश शब्द येतो शिक्षिका.
टीचर कसं काय?
काय करू काय करू?